असेच आपण आज एक वेगळी आगळी वेगळी कथा घेऊन आलो आहोत. गौतम कांबळे हे बाबा आहेत आणि त्यांना काही दिवसांपूर्वी पॅरालिसिस झाला होता आणि त्यांच्या स्वइच्छेने, अगदी जिद्दीने, चिकाटीने आज ते पूर्णपणे तीन महिन्यात बरे होऊन चालत आहे आणि स्वतःच स्वतः बाथरूमला जाणं एवढं तरी नक्कीच करत आहे. कारण जेव्हा व्यक्ती बेडवर बेड बेडरिडन होतो, बेडवरती पडतो, तर त्या व्यक्तीला फक्त एकच टेन्शन असतं की आपलं कोण करणार. पण आज त्यांच्या जिद्दीने आणि चिकाटीने आज ते खूप चांगल्या प्रकारे एवढ्या मोठ्या आजारातनं पूर्णपणे बाहेर आले आहे आणि चालत आहे. अशीच कथा आपण ऐकत राहूया. प्रथम बाबा, तुमचं स्वागत युट्यूब चॅनलमध्ये.
आभारी आहे.
तर आपण प्रेक्षकांना तुमचं नाव, माहिती आणि थोडीशी घरची परिस्थिती किंवा सुरुवात कशी केली, तुम्ही काम काय केलं, आपण आज त्या विषयावरती बोलूया.
माझं नाव गौतम गेनू कांबळे. मी मूळचा सोलापूरचा रहिवासी आहे. तसं मूळ गाव लातूर जिल्ह्यातलं आहे, परंतु जन्म मला सोलापूरमधला. आणि मला तीन मुलं आहेत, दोन मुलं आणि एक मुलगी. मुलगी मोठी, तिचं लग्न झालेलं आहे. दोन मुलं आहेत. एक मुलगा सध्या पुणे शहर पोलीस वाहतूक शाखेकडे कार्यरत आहे आणि एक मुलगा गोव्याला स्वतंत्र लॉजिंग व्यवसाय करतोय. आणि मला पुण्यामध्ये मी जेव्हा मुलांचं या पुण्यातील मुलाचं घर बांधकाम चालू असताना मी आलो इथे जूनमध्ये. मी मोटरसायकलवर आलो सोलापूरवरनं, बाईकवर जूनमध्ये, मे जूनमध्ये. आणि जुलै सत्तावीस जुलै मला हा स्ट्रोक झाला आणि सत्तावीस जुलैनंतर मी रुबियावरून निपाणीला गेलो. तिथून मला शांतीबनला सहा ऑगस्टला इथं आणण्यात आलं. बेड म्हणजे ह्याच्यावर आणलं होतं मला, स्ट्रेचरवर. मला काही कळत नव्हतं. आणि तिथून तिथून आजपर्यंत मी इथेच आहे. आणि इथली इथं मला जी सेवा मिळाली, मला सर्व काही माझ्यामध्ये जी जिद्द निर्माण केली गेली पुन्हा उभं राहण्याची, त्यामुळे मी पहिले शांतीबन संस्थापिका देवकर मॅडम यांचा आभारी आहे आणि येथील सर्व स्टाफचा आभारी आहे. आज मी मला काही कळत नव्हतं, बेडवरच होतो, परंतु आज मी इथं चालू शकतो, स्वतः टॉयलेटला जाऊ शकतो, आंघोळ करू शकतो, अंडरवेअर बनियन सगळं मी स्वतः बदलू शकतो आज. त्यामुळे मी शतशः आभारी आहे शांतीबन संस्थापकांचा.
थोडक्यात मला म्हणजे प्रेक्षकांना किंवा मला माहिती देताना असं सांगा, तुमचा जन्म कुठे झाला, मूळ गाव कोणतं बाबा?
माझं मूळ गाव माझं मूळ गाव आहे, म्हणजे आता माझा जन्म सोलापूरचा, पण आई वडील होते लातूर जिल्ह्यातले, पण माझा जन्म सोलापूर जिल्ह्यात झाला, शिक्षण सोलापूर जिल्ह्यात झालं. मी महात्मा फुले विकास महामंडळ महाराष्ट्र शाखा अंगीकृत उपक्रमामध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी पासून शिपाई म्हणून लागलो कामाला. त्यानंतर मला प्रमोशन मिळत मिळत मी ते रिटायर दोन हजार अठराला अकाउंटंट म्हणून रिटायर झालो. आणि त्या पिरियडमध्ये मी माझ्या प्रकृती वगैरे व्यवस्थित होती. मुलं दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे. मुलगी मोठी, तिला तो दोन तीन मुलं आहेत, ती सोलापूरमध्ये असते. आणि माझा मोठा मुलगा इथं पुण्यामध्ये पोलीस, पुणे शहर पोलीस वाहतूक शाखेकडे कार्यरत असल्यामुळे मी पुण्यामध्ये आलो. आणि छोटा मुलगा आहे तो गोव्यामध्ये असतो, इंजिनियर आहे तो, पण त्याला ती बिझनेसची आवड असल्यामुळे तो लॉजिंग व्यवसायाकडे वळला आणि तो लॉजिंग व्यवसाय चालवतो सध्या गोव्यामध्ये. पणजी.
तुम्ही लाईफ टाईम म्हणजे नोकरी या असं काही केलं का?
हो, नोकरी नोकरीमधून रिटायर झालो ना मी.
कोणती नोकरी करत होतात?
महात्मा फुले विकास महामंडळामध्ये अकाउंटंट म्हणून रिटायर झालो.
मग त्याच्यानंतर मुलांना कसं वाढवलं, लहानसं मोठं केलं
हो, केलं काम करत, नोकरी करत त्यांना मुलं केलं त्यांना.
मुलांना?
अक्षरशः मुलांना मी माझा माझा मुलगा मुले पोलीस का पोलीस ट्रॅफिक वाहतूक शाखेकडे आहे, पोस्ट कुठले ते.
तुमचा मुलगा पोलीस पदावरती आहे, पोलीसमध्ये कोणत्या पदावरती आहे? अच्छा, तुम्ही मुलांना चांगलं घडवलं असं मला म्हणावं लागेल नक्कीच.
हो, मला हो ना मॅडम, काय माहिती, मी स्वतः जातीने सोलापूरला इंदिरा गांधी स्टेडियम आहे, त्या माझा मुलगा क्रिकेट पण खेळतो. त्या क्रिकेट म्हणजे लेफ्ट लेग स्पिनर आहे, स्वप्नील कांबळे त्याचं नाव, आणि छोटा मुलगा सागर कांबळे.
रडू नका, तुम्ही चांगल्या गोष्टी आपण समाजापुढे मांडत आहोत. तुम्ही किती जिद्दीने आणि चिकाटीने उभं राहिलात आज एवढ्या मोठ्या आजारात ना.
आणि मी स्वतः माझ्या दोन्ही मुलाला सायकलीवर ग्राउंडवर घेऊन जायचं आणि त्यांच्याकडून खेळ करून घ्यायचा. माझ्या मुलांना सोळ under sixteen, under fourteen, nineteen मध्ये खेळवलंय मी जिल्हा डिस्ट्रिक्ट लेवलला. घेत नव्हते, परंतु मी स्वतः उभं राहून स्वतः जिद्दीने सर्वांशी भांडून त्या निवड समितीला माझ्या मुलामध्ये कुठे चूक आहे दाखवून द्या आणि मग मला घेऊ नका माझ्या मुलाला, असं म्हणून त्याचे सिलेक्शन केलं जात होतं. आणि माझ्या मुलांनी पण ते माझ्या ह्याला प्रयत्नाला यश देऊन तो आज आज पोलीस भरती झाला. त्या खेळाडू म्हणून तो आज सध्या पुणे शहर पोलीसच्या शाखेकडनं खेळतोय क्रिकेट, आणि तो आता सध्या व्यवस्थित आहे. माझं कुटुंब पण व्यवस्थित आहे. मला काही कसलंही माझं नाही, पण ह्या आजारानं मला मला काय होईल असं वाटलंही नव्हतं आयुष्यात, कारण मी स्वतः व्यायाम करायचा आणि पण हे बीपी आणि शुगरकडे लक्ष न दिल्यामुळे मला हा स्ट्रोक झाला पुण्यामध्येच. आणि पुण्यामध्ये माझ्या मुलांनी मला बुद्धाराणी आणि नंतर रुबी हॉलला घेऊन जाऊन माझ्यावर हे उपचार केले आणि परत मग तिथं फक्त त्यांना फिजिओ आणि व्यायामची आवश्यकता या आजाराला म्हटल्यानंतर त्यांनी मला शांतीबन या संस्थेकडे आणून इथं दाखल केलं सहा ऑगस्टपासून. आज मी मला स्ट्रेचरवर आणण्यात आलं होतं त्यावेळेस आज मी त्या इथल्या उपचारांना आणि इथल्या सर्व काळजीपूर्वक घेणाऱ्या घेण्यात येणाऱ्या उपचाराने आणि दक्षता घेत घे घेत घेण्यात येत असलेल्या कारणामुळे मी आज मी स्वतःच्या पायावर उभा राहून चालू शकतो, स्वतः टॉयलेटला जाऊ शकतो, आंघोळ करू शकतो, टावेल गुंडाळून कपडे सुद्धा स्वतः घालू शकतो आज.
आणि हे मला जीवन मिळालं ते या शांतीबन संस्थेकडनं मिळालं परत, त्याबद्दल मी त्यांचा पूर्णतः आभारी आहे.
असंच बाबांना थोडं इमोशनल होऊन रडू आलं, कारण साहजिकच आहे, एवढ्या मोठ्या आजारातनं ते अगदी स्ट्रॉंगपणे उभे राहिलेत. साधी आपल्याला ताप जरी आलं तरी आपण गळून जातो. आज तर त्यांना ते स्वतः म्हणाले की मला शुगर आणि बीपी असल्यामुळे मी स्वतःकडे लक्ष दिलं नाही. आणि खरंच ही जागरूकता प्रत्येक व्यक्तीमध्ये पाहिजे, शुगर असो या बीपी असो, कारण स्ट्रोकचे प्रमाण हे असं वाढत आहे.
वेळचे वेळ चेकअप करणं गरजेचं, वेळचे वेळी तपासणी करून घेणे अत्यावश्यक आहे.
हम्म.
माझ्या दुर्लक्षपणामुळे मला हे आजार जडला आणि या आजारातून मी व्यवस्थित होईल का नाही अशी मला ही होती, परंतु शांतीबनच्या उपचाराने आणि इथल्या मायेच्या प्रेम माणसा माणसांमुळे माझं आज पुनर्जीवन झालेलं आहे. त्याबद्दल मी शांतीबनचा सतत ऋणी राहील.
नाही नाही, आभारी नका मानू, आमचं कर्तव्य होतं आणि आमचं काम होतं म्हणून तुम्हीच नाही, आज एवढ्या लोकांचा आपण प्रयत्न करून उभं करण्याचा त्यांना प्रयत्न करतोय.
आपल्या आपल्या स्तुत्य उपक्रमाला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील.
Thank you, धन्यवाद बाबा. अ, ठीक आहे, ते त्यांचं वय असल्यामुळे थोडं इमोशनल होणं, रडू येणं हे साहजिकच आहे. आज फक्त त्यांना पॅरालिसिस झाला होता, त्याच्यामुळे आज ते ट्रीटमेंटसाठी इथे आले आहे. पण ते आमच्याशी, आमच्या सगळ्या स्टाफशी आणि माझ्याशी एवढे जुळले गेले आहेत की ते घरी गेल्यानंतरही त्यांना करमलं नाही की नाही मला परत पुन्हा तिथेच जायचंय. आणि मी जरी साठ ते सत्तर टक्के रिकवर झालोय, पण काही अजून थोडासा बॅलन्स जातोय, किंचित थोडासा हात काम करत नाही. पुन्हा घरी गेल्यानंतर ते आले, पुढची ट्रीटमेंट पुन्हा घेतायत आणि आता खूप चांगली सुधारणा आहे. म्हणजे चालताना बऱ्याच वेळा असं वाटत नाही की त्यांना एवढा मोठा स्ट्रोक आला होता. आणि ते जसं म्हणाले मी बीपी आणि शुगरचा पेशंट आहे आणि स्वतःकडे लक्ष दिलं नाही, पण तेवढी जागरूकता प्रत्येक व्यक्तीमध्ये पाहिजे. जर कोणाला डायबिटीस असेल तर प्रत्येक महिन्याला शुगर चेक करणं, मॉनिटरिंग करणं आणि डॉक्टरांना कन्सल्ट करणं गरजेचंच आहे, असा माझा उपदेश सगळ्यांना असेल. आणि कोणताही मोठा आजार असो, पॅरालिसिस सारखा, तुम्ही घाबरून जाऊ नका, नक्कीच आमच्या संस्थेला भेट द्या. खूप साऱ्या मशिनरीज आहेत, पंचकर्म सेंटर्स आहे. त्याचप्रमाणे पेशंटला आम्ही दिवसभर, म्हणजे असं नाही की अर्धा तास त्यांचे व्यायाम करून घेतले आणि बसलेत, दिवसभर ह्यांना बिझी ठेवतो, ऍक्टिव्ह ठेवतो, त्यामुळे ते भरपूर ऍक्टिव्ह असतात.
सकाळपासून
दोन ते चार फक्त आम्ही रेस्ट टाइम, जेवण, रिलॅक्स साठी देतो, पण अदरवाईज बाकी दिवसभर त्यांना चालवणं, वॉकिंग करून घेणं, एक्सरसाइज, फिजिओथेरपी देत राहतो, गप्पा मारतो त्यांच्याशी, वेळ घालवतो, मसाज असतो डेली.
मसाज मसाज आहे.
आणि जेव्हा वृद्धाश्रम मी चालवत होते तेव्हा मनात संकल्पना अशी आली की बरेच नातेवाईक वृद्धाश्रमात जेव्हा व्यक्तींना ठेवतात, पण पॅरालिसिस झालेल्या व्यक्तींना असंच टाकत होते आणून. आणि त्या सिच्युएशनमध्ये आम्ही जरी नर्सिंग केअर घेतली, त्यांचं डायपर बदलणं, आंघोळ घालणं, जेवण भरवणं, कारण पॅरालिसिस म्हणजे पूर्ण अर्धांगवायू, हात काम करत नाही, पाय काम करत नाही. मग अशा वेळेस माझ्या मनात संकल्पना आली की पॅरालिसिससाठी आपण काहीतरी चांगलं काम केलं पाहिजे. तर तेव्हा शांतीबन म्हणून पॅरालिसिस सेंटर चालू केलं आणि खूप लोकांच्या भरघोस प्रतिसादामुळे आज आमच्याकडे खूप रुग्ण बरे होऊन घरी गेले, जसे की कांबळे बाबा. आणि त्यांचे बोलताना अश्रू अनावर होत आहेत, कारण एक बॉन्डिंग प्रत्येकासोबत झालेलं असतं, त्यामुळे इमोशनल तर होतच. आणि त्याचप्रमाणे ह्या उपक्रमामधून आम्ही खूप चांगल्या थेरपी आज त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. म्हणून कितीही बेडरिडन व्यक्ती असेल तर ती दोन ते तीन महिन्यात चालायलाच लागते. हा आमचा प्रत्येकाचं मोटिवेशन आणि प्रत्येकाचा एक स्वतःचा आमचा एक हेच ठरलेलं असते की कोणती व्यक्ती आली ना की ती चाललीच पाहिजे. तेवढे अतोनात प्रयत्न आम्ही करतो आणि त्या प्रत्येक प्रयत्नांना आम्हाला यश येतं. जर ह्यांच्यासारखे अगदी निष्ठावंत आणि मला ते करायचंच आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये पॉझिटिव्हिटी पाहिजेच की मला ती गोष्ट करायची आहे आणि मी ती चालून दाखवणारच, आणि नक्कीच तो कॉन्फिडन्स बाबांमध्ये होता.
पाहिजे.
म्हणून आज गौतम कांबळेंसारखे काका आज खूप चांगले स्ट्रॉंगपणे चालतायत, एवढ्या आजारातनं मुक्त झाले आहेत. पुन्हा आता आम्ही शुगर मॉनिटरिंग करणं, बीपी चेक करणं ह्या गोष्टी करणार, बरोबर ना?
हो ना, बरोबर.
आणि पुन्हा आम्हाला या कोणत्याही त्रास होऊ नये ह्याची नक्कीच काळजी घेणार.
आणि
तर आमचा हा पॅरालिसिसचा व्हिडिओ ते पॅरालिसिसला मात करून कशा प्रकारे चांगले झाले आम्ही शेअर करतोय. आमच्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांपर्यंत, गरजू व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू देत की जेणेकरून त्यांनाही ट्रीटमेंट घेऊन त्यातनं बरे होता येईल. फक्त मी तुम्हाला सांगताना उपदेश एवढाच करेल की जर पॅरालिसिस झाल्यानंतर तुम्ही क्विकली ट्रीटमेंट चालू केली, फिजिओथेरपी ह्या गोष्टी, तर नक्कीच त्याचा शंभर टक्के रिझल्ट आहे.
लवकरात लवकर निकाल मिळतो.
पण घरी गेल्यानंतर डिस्चार्ज हॉस्पिटलमधून बऱ्याच वेळा डिस्चार्ज झाल्यानंतर घरी काही होत नाही, फिजिओथेरपी होत नाही, तर अशा वेळेस मग जो स्टिफनेस येतो हाताला पायाला तो लवकर नॉर्मल होत नाही.
घरी नेतात.
पण अतोनात जर प्रयत्न केले डे वन पासनं तर ती व्यक्ती शंभर टक्के चालायला लागते. हा माझा उपदेश सगळ्यांना असेल आणि नक्कीच आमच्या संस्थेला भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार. केव्हाही बोलते आपण आपली पॉझिटिव्ह ठेवले ठेवली तर आपण या आजारातून बरे होऊ शकतो असं मला आज मला स्वतःला वाटतंय. आणि त्याचं साथ शांतीबन संस्थेनं आमच्यासारख्या पेशंटला जे बळ दिलंय ते वाखाणण्यासारखं आहे. तरी कृपा करून अशा आपल्या काही पुन्हा आपल्यावर प्रसंग जर आला असेल तर त्वरित या आपल्या संस्थेशी संपर्क साधून आपल्याला पुनर्जीवन कसं जगता येईल याचा प्रयत्न म्हणजे यासाठी संपर्क करण्यात यावा हे विनंती माझी सर्वांना.
धन्यवाद.